राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज पुण्यामधल्या मानाच्या गणपतींना भेटी देत आहेत. Ajit Pawar यांनी आज गणपती बाप्पांचं दर्शन घेतल्यानंतर मीडियाशीही संवाद साधला. बऱ्याच दिवसांनी अजितदादांनी हा संवाद साधला. मानाच्या पहिल्या गणपतीचं, कसबा गणपतीचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर Ajit Pawar पत्रकारांशी बोलले. काल Amit Shah यांच्या मुंबई विमानतळावर झालेल्या भेटीविषयी अजित पवारांनी माहिती दिली. आदल्या दिवशी भेट ठरलेली नव्हती असंही दादा म्हणाले आणि राज्यातली अतिवृष्टी आणि शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान याबद्दलही Amit Shah यांच्याशी चर्चा झालं असं Ajit Pawar यांनी सांगितलं. Amit Shah आणि आमच्याबद्दलच्या चर्चा झाल्या त्या खोट्या आहेत. मला त्यांना रात्री भेटता आलं नाही. आम्हाला दुसऱ्या दिवशी वेळ दिला होता. राजकीय चर्चा आम्ही केली, शेतीविषयक चर्चा आम्ही केली. राज्यामधल्या अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे, अनेक शेतकऱ्यांचं घरांचं नुकसान झालंय. जवळपास सगळी धरणं राज्यातली 100% भरलेली आहेत. जायकवाडी धरण मराठवाड्याचा मोठा आधारस्तंभ, जे धरण कधीही भरत नाही, पण यावर्षी हे सगळे समाधानी आहेत, यावर सुद्धा चर्चा झाली असं Ajit Pawar यांनी सांगितलं.
त्या बातम्यात काही तथ्य नाही. मी त्या दिवशी दिवसभर बारामतीमध्ये होतो. बारामतीला पण मी एक दिवस दिलेला होता अनेक गणेश मंडळांना भेटी द्यायचा, परंतु नंतर मला कळालं की आता ते आज येत आहेत. मी तिथनं 6 वाजता निघालो, परंतु रात्री काही त्यांच्या पक्षाचीच मीटिंग उशिरापर्यंत चाललेली होती, तेव्हा रात्री काही मला भेटता आलं नाही. परंतु दुसऱ्या दिवशी मला सगळं त्यांचं कामकाज संपल्यानंतर ज्यावेळेस ते दिल्लीला निघाले होते त्यावेळेस आम्हाला त्यांनी वेळ दिलेला होता. आम्ही अर्धा पाऊण तास बसलेलो होतो. ज्या चर्चा पॉलिटिकल करायच्या त्याही आम्ही केल्या. ज्या चर्चा राज्याच्या हिताच्या दृष्टीनं, मग कापूस असेल, सोयाबीन असेल, मी सकाळी त्याचा उल्लेख केला, कांदा असेल, ऊस असेल, हे जे भाव ठरवणं किंवा शेतकऱ्याला त्याच्यातनं कशी मदत करता येईल ते पाहणं, त्या सगळ्याची बारकाईनं चर्चा आमची त्या ठिकाणी झाली.